नमस्कार, Leena's Food Marathi मी लीना आपलं स्वागत करते. आज मी तुम्हाला मऊ लुसलुशीत चविष्ट असा रव्याचा शिरा करून दाखवणार आहे. आजची ही रेसिपी जर तुम्हाला आवडली तर Leena's Food Marathीला सबस्क्राईब करा, व्हिडिओच्या खाली लाईकचं बटन आहे ते दाबा आणि हो, बाजूची घंटी पण दाबा, म्हणजे मी नवीन रेसिपी अपलोड केली की तुम्हाला लगेच पाहता येईल.
शिरा करण्यासाठी लागणारं साहित्य आहे एक वाटी जाड रवा, एक वाटी दूध, पाऊण वाटी साजूक तूप, एक वाटी साखर, एक टीस्पून वेलची पावडर, बदामाचे काप, मनुके, खायचा केशरी रंग आणि पाणी. पहिल्यांदा आपण एका पातेल्यात दूध आणि एक वाटी पाणी घालूया. ज्या वाटीने रवा मोजून घ्याल त्याच वाटीने दूध, तूप, साखर आणि पाणी मोजून घ्यायचं आहे. दूध आणि पाणी एकत्र करून घेऊया. आता हे मिश्रण बाजूच्या गॅसवर उकळायला ठेवूया. कढईमध्ये घेतलेले सर्व तूप घालूया. गॅसच्या मध्यम आचेवर तूप वितळून घेऊया. तूप वितळलेलं आहे, रवा घालूया. गॅसच्या मध्यम आचेवर रवा छान खमंग वास येईपर्यंत भाजून घेऊया. शक्यतो गोडाचा शिरा करायचा असल्यास त्यावेळी असा जाड रवा घ्यायचा आहे, त्यामुळे शिरा छान चविष्ट होईल. रव्याला हलका सोनेरी रंग आलेला आहे, पण रवा भाजायला कमी पडला तर तो खाताना चिकट लागेल, म्हणून आणखीन थोडा वेळ भाजून घेऊया. पाच ते सात मिनिटे झाल्यानंतर रव्याला छान सोनेरी रंग आलेला आहे. आता याच्यामध्ये उकळत ठेवलेले दूध आणि पाणी घालूया. हलवून घेऊया. रवा छान फुलायला लागलेला आहे. रवा एकसारखा हलवत राहूया. शिरा छान दिसावा म्हणून केशरी रंग घालूया. रंग ऐच्छिक आहे. रंग मिक्स करून घेऊया. रंग व्यवस्थित मिक्स करून झालेला आहे. रवाही छान फुललेला आहे. साखर घालूया. साखर रव्यामध्ये सर्व बाजूने व्यवस्थित नीट मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाल्यानंतर साखर विरघळण्यासाठी याच्यावर आपण झाकण ठेवूया.
दोन मिनिटे झाल्यानंतर झाकण काढूया. साखर अजून पूर्णपणे विरघळलेली नाहीये, तसेच शिरा तळाला करपू नये म्हणून हलवून घेऊया. पुन्हा याच्यावर झाकण ठेवूया. दोन ते तीन मिनिटे झाल्यानंतर झाकण काढूया. वेलची पावडर, बदामाचे काप, मनुके घालूया. मिक्स करून घेऊया. शिरा तयार झालेला आहे. गॅस बंद करूया. साजूक तुपातला मऊ लुसलुशीत शिरा खाण्यासाठी तयार आहे.
रव्याचा शिरा खूप छान झालेला आहे, तुम्ही नक्की करून बघा. मला आशा आहे आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल. रेसिपी आवडली असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.